आपल्याला लाईफमध्ये खूप वेगवेगळे friends भेटतात आणि ते सगळेच आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतात. तसंच एक परफ्यूम सुद्धा तीन इम्पॉर्टंट लेअरनी बनलेला असतो, टॉप, मिडल आणि बेस. काही friends आपल्याशी पहिल्याच भेटीत कनेक्ट होतात, त्यांच्याशी पटकन वाईब मॅच होते. ते थोड्या वेळासाठी जरी सोबत असले तर एक कायमची आठवण देऊन जातात. तसेच असतात त्या टॉप Notes, ज्या की सुरुवातीचे फक्त 15 ते 20 मिनिटांपर्यंतच राहतात, पण एक स्ट्रॉंग इम्प्रेशन देऊन जातात. काही friends आपल्या डेली लाईफचा पार्ट असतात, आपल्या प्लॅन्समध्ये, आपल्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये आपल्या सोबत असतात. असे सोल कनेक्शनवाले friends. अशाच असतात middle note, the heart of the perfume, ज्या 20 मिनिटांनंतर फ्रेग्रन्स देतात आणि 2 ते 3 तासांपर्यंत टिकतात. शेवटी येतात बेस नोट, ज्यांच्यासोबतची मैत्री खूप स्ट्रॉंग आणि डीप असते. टाइम, सिच्युएशन किंवा डिस्टन्स काहीही असो, पण ही मैत्री कायम टिकते. तशाच बेस Notes या लॉंग लास्टिंग असतात, 8 तास, 12 तास आणि काही 24 तासांपर्यंतही टिकतात. जेव्हा या सगळ्या Notes एकत्र येतात तेव्हा एक सुंदर परफ्यूम बनतो. तसंच आपल्या सगळ्या मित्रांच्या असण्याने आपलं आयुष्य सुंदर बनतं. Share this with your friends आणि विचारा, आपली फ्रेंडशिप कोणत्या Notes सारखी आहे.